नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगतच्या खोतवाडी अयोध्यानगर परिसरात किरकोळ कारणावरून झालेल्या चाकू हल्ल्यात पितापुत्र गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी मायलेकांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या महिन्याभरात खून, मारामारी आणि गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की पोलिसांनी गस्त वाढवून कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास अक्षय गौरोजी याच्यावर शेजारी राहत असलेल्या श्रेयस जोशी, आई मंजिरी जोशी आणि त्यांच्या एका मित्राने चाकू हल्ला केला. कुत्रा भुंकण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद चिघळत गेला. या वादात मंजिरी जोशी हिने अक्षय गौरोजीची कॉलर पकडून त्याला थप्पड मारली. एवढ्यावर न थांबता तिने अक्षय याला जिवंत सोडू नका असा इशारा श्रेयसला दिला. त्यानंतर श्रेयस जोशी व त्याच्या मित्राने अक्षयवर चाकूने वार केला. दरम्यान मुलाला वाचवण्यासाठी धावून आलेल्या अक्षयचे वडील भरमा गौरोजी यांच्यावरही हल्लेखोरांनी चाकूने हल्ला करत पोटावर गंभीर वार केला. या हल्ल्यात अक्षय गौरोजी आणि त्यांचे वडील भरमा गौरोजी हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी आरोपी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी आणि श्रेयसचा मित्र यांच्या विरोधात प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी आज श्रेयस जोशी व मंजिरी जोशी या मायलेकांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करत आहेत.